आहे. त्यामध्ये आज काही छोट्या मुलीची डेड बॉडी आढळून आली. एकंदरीत काय घटना होती आणि काय घटना?
दिनांक 12/11/2024 रोजी दुपारी पोलीस स्टेशनला माहिती आली होती की मोती तलाव येथे एक महिला व तिची मुलगी पाण्यात तरंगत आहे. अशा माहितीवरून आम्ही स्टॉपसह तिथं गेलो होतो. तसेच फायर ब्रिगेडचं महानगरपालिकेची टीम तिथं बोलवून सदर महिला व तिच्या मुलीची बॉडी 12 तारखेला आपण बाहेर काढून तिला शासकीय रुग्णालय येथे दाखल केले होते PM करण्यात आम्ही. त्या दिवशी सदर महिला व मुलीचं नाव, पत्ता आपल्याला काही माहीत नव्हता. त्यावरून डेड MLC वरून पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू 63/2024 दाखल केले होते. सदर अकस्मात मृत्यूच्या चौकशी दरम्यान तिचं दुसऱ्या दिवशी माहिती मिळाली. सदर महिलेचं नाव निर्मला रामपाल गोडियन, वय 34 वर्ष, राहणार पूर्वा, उत्तर प्रदेशचे. ही सुमारे एक वर्षापूर्वी इथं कामानिमित्ताने आले होते. तिच्या मुलाचं नाव आहे विकास रामपाल गोडियन, वय 8 वर्ष. हे दोघं त्याच दिवशी मिळाले होते, परंतु त्यांची अजून एक मुलगी होती. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ज्यांनी त्यांना तलावाकडे जाताना पाहिले होते, तेव्हा तो एक मुलगा व एक मुलगी होती. अशा माहितीवरून दुसऱ्या दिवशी फायर ब्रिगेडची टीम तसंच पोलीस स्टेशनचा आपल्या स्टॉपसह आम्ही मोती तलावमध्ये सदर मुलीचा शोध घेतला होता, परंतु दुसऱ्या दिवशी ती मुलगी मिळून आली नव्हती. परंतु आज सकाळी माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशनची टीम तिथं गेली व त्या मुलीला बाहेर काढून पाण्याच्या शासकीय रुग्णालय येथे दाखल केले. तिचं PM होणे अद्याप बाकी आहे. तसंच जे महिला निर्मला गोडियन व तिचा मुलगा विकास गोडियन हे मरचुरीमध्ये आम्ही याच्यात ठेवलेले होते. आज सदर मुलीचं PM करून आम्ही त्यांचा अंत्यविधी देखील आम्हीच करणार आहोत.
मुलीचं नाव वगैरे?
त्या मुलीचं नाव आहे रोहिणी रामपाल गोडियन, वय 10 वर्ष आहे तिचं.
मृत्यूचं कारण वगैरे काय कळलं?
मृत्यूचं कारण अद्याप कळालेलं नाहीये. सदर महिलेचा आम्ही चौकशी केली असता उत्तर प्रदेश तेथील पोलीस स्टेशनमध्ये एक वर्षापूर्वी मिसिंग दाखल आहे. तिचा पहिल्या पतीशी तिला तीन मुले होते. अजून एक मुलगी तिची गावाकडे आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली. तिच्या पतीला व तिच्या वडिलांना आम्ही संपर्क केला आहे. ते देखील इथं येत आहे जालन्यात.